नमस्कार, Bharat Mazaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. तसे म्हटलं तर दिवाळी ही 5 दिवसाची साजरी केली जाते. त्यामध्ये प्रथम धनत्रयोदशी, दिवाळी, लक्ष्मीपूजा, बलिप्रतिपदा व पाचव्या दिवशी भाऊबीज अशा प्रकारे साजरी केली जाते. महाराष्ट्रामध्ये दिवाळीला शाळेला 15 दिवसाची सुट्टी असते. त्या सुट्टीमध्ये बरीच मुले आपल्या देशाचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथा पुढे नेत मुले हुबेहूब किल्ला बनवण्यात मग्न होतात, आपली कला दाखवतात. कित्येक दिवस किल्ले बांधण्यात मग्न होतात, रात्रंदिवस किल्ले बांधण्यात व्यस्त आहेत. असाच एक किल्ला बांधण्याचे काम प्रतीक सुतार व त्याच्या सहकार्यांनी साकारत आहेत. प्रतापगडाची प्रतिकृती लहान मुलांची यातून व नाविन्यपूर्ण कलेची ओळख व हिंदू धर्माची जतन करण्याचे व संस्कृती जपण्याचा वारसा पुढे नेण्याचे काम यातून दिसून येते. असेच किल्ले प्रत्येक गावातून बांधले जातात व लहान मुले दिवाळीच्या सण साजरा करतात. तुम्हीही दिवाळी आनंदाने साजरी करा हीच अपेक्षा. तुम्हा सर्वांना भारत माझाकडून खूप खूप शुभेच्छा.